नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. हगवणे, या हगवण्यांचं नाव कोणत्या गुन्ह्यात नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कधी हुंडा मागितल्याच्या गुन्ह्यामध्ये, कधी स्वतःच्या पत्नीचा किंवा वहिनीचा छळ केल्याच्या गुन्ह्यामध्ये, कधी जेसीबीच्या माध्यमातून आर्थिक व्यवहारात फसवणूक केल्याच्या गुन्ह्यामध्ये, तर कधी शस्त्र परवाना बोगस पत्ते सादर करून मिळवल्याच्या गुन्ह्यामध्ये. या हगवणे बंधूंचं नाव सध्या MAHARASHTRAत गाजतंय ते वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये त्यांनी केलेल्या सगळ्या आतापर्यंतच्या उद्योगांमुळे. आणि यांच्या जोडीला त्यांचा फॅमिली फ्रेंड निलेश चव्हाण, ज्यानं स्वतःच्याच पत्नीचा छळ केला होता, ड्रंक अँड ड्राईव्ह मध्ये देखील तो गुन्हा त्याच्यावर दाखल होता, हाणामारीचा गुन्हा देखील त्याच्यावर दाखल होता. इतकंच नव्हे, बंदुकीचा धाक दाखवून वैष्णवी हगवणेच्या कुटुंबियांना धमकावल्याचा देखील गुन्हा त्याच्यावर दाखल होता. आता त्याच्याकडं ते पिस्तूल आलं कुठून, त्याला शस्त्र परवाना कुणी मिळवून दिला, त्याचं उत्तर जेव्हा समोर आलं तेव्हा तर हद्दच झाली. पुणे पोलीस आयुक्तानं किंवा पुणे पोलीस आयुक्तालयानं त्याला शस्त्र परवाना दिला नाही, त्यावर त्यानं थेट गृह मंत्रालयातून शस्त्र परवाना मिळवला. या सगळ्याच गोष्टींचा विचार केला तर पुणे तिथे काय उणे उदंड जाहले घोडे असं म्हणायची वेळ आली. घोडा म्हणजे बंदूक, पिस्तूल, जी मिरवायचीच जास्त असते. कधी कमरेला लावून नाचायचं किंवा कमरेला दाखवून मिरवत फिरायचं. या सगळ्या प्रकरणात पोलिसांकडून यांना शस्त्र परवाने मिळालेच कसे याची आता चौकशी करण्याचे देखील आदेश उपमुख्यमंत्री अजितदादांनी दिलेले आहेत. पण या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की निलेश चव्हाण आणि हगवणे बंधू यांना जो शस्त्र परवाना मिळाला तो मिळवताना ज्या स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये यांनी सुरुवातीला अर्ज केला तो कागद पुढं सरकलाच कसा आणि तो कुणी सरकवला? म्हणून माझा आजचा लाईव्हच आहे निलेश_चव्हाण Hagawane बंधू शस्त्र परवाना, Warje Kothrud मधून कागद पुढं सरकवणारे ते Police कोण, त्या पोलिसांची नावं जाहीर करा. कारण मुळातच शस्त्र परवाना मिळवणं ही एक किचकट प्रक्रिया आहे. एवढं सोपं नाही की केला अर्ज आणि मिळाले शस्त्र परवाना. ते काय चार चणे फुटाणे शेंगदाणे पुडीत बांधले आणि लगेच दिली पुडी, तसं नाही ते. इथं पुडी नाही दिली आहे, इथं पुडकं दिलंय, पुडकं काहीतरी दिल्याशिवाय एवढ्या लवकर शस्त्र परवाने मिळू शकले? खालपासून वरपर्यंत सगळे याच्यात सामील आहेत. आता यामध्ये आपण एकेकाचा विचार करूयात, म्हणजे आपल्या लक्षात येईल की नेमकं या तिघांनीही शस्त्र परवाने कसे मिळवले. मुळातच shashank_hagawane, sushil_hagawane हे दोघे बंधू आधीच आपल्याच घरातील सुनेचा छळ करून तिला मृत्यूपर्यंत पोचवण्यास कारणीभूत ठरणारे हे दोघे वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये अटक झाले, न्यायालयीन कोठडीत गेले. या दरम्यान त्यांचं शस्त्र परवान्याचं प्रकरण बाहेर आलं. आता यांनी शस्त्र परवाना कसा मिळवला हा एक अजबच प्रकार आहे. त्यामुळे तर कुठं पुण्यातल्या शस्त्र परवान्यांविषयीची चर्चा व्हायला लागली. यात shashank_hagawane आणि sushil_hagawane या दोघांचा मूळचा पत्ता भुकुम, तालुका मुळशी. हे दोघेही तिथलेच, राजेंद्र हगवणेंची मुलं. आता यांना शस्त्र परवाना मिळवायचा होता, त्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले, पण मुळशी म्हणजेच भुकुम पुणे ग्रामीणमध्ये मोडत असल्यानं त्या ठिकाणी त्यांनी तिथं पहिल्यांदा प्रयत्न केला, तिथे त्यांना ते मिळालं नाही. मग त्यांनी डोकं चालवलं की आता आपण पुणे शहरात राहतोय असं दाखवून पुणे पोलीस आयुक्तालयातून शस्त्र परवाने मिळवायचे. आता यांनी डोकं चालवलं की यांना डोकं चालवायला लावलं, यामागं कुणाचं डोकं आहे हे पण समोर आलं पाहिजे. आता यामध्ये या दोघांनी काय केलं? यामध्ये या दोघांनी पहिल्यांदा आपले घरचे पत्ते बदलले.
एक गेला वारज्यामध्ये आणि एक गेला Kothrudमध्ये. शशांक हगवणेनं काय केलं? शशांक हगवणेनं वारज्यामधील एका व्यक्तीशी भाडे करारावर त्या ठिकाणी फ्लॅट घेतला. 3,500 रुपये भाडं, 10,000 रुपये डिपॉझिट. 12 ऑक्टोबर 2022ला त्यानं हा भाडे करार केला. 1 BHK फ्लॅटसाठी एवढे पैसे त्यानं मोजले. 13 ऑक्टोबरला लगेच दुसऱ्या दिवशी त्यानं Warje पोलीस ठाण्यात शस्त्र परवान्यासाठी अर्ज केला. आता Warje पोलीस ठाण्यात जो काही अर्ज दाखल झाला आहे त्याची तारीख आहे 17 ऑक्टोबर 2022. 17 ऑक्टोबर 2022 ते 15 ऑक्टोबर 2022 हा कालावधी फार महत्वाचा आहे. अगदी बारकाईने लाईव्ह ऐका, कारण की त्याशिवाय आपल्याला लक्षात येणार की कसे खोटे पत्ते देऊन यांनी परवाने सादर केलेत आणि यांना मदत करणारे कोण आहेत. माझा मूळ पॉईंट तो आहे, मी त्यांच्यावर येणारच आहे. म्हणजे 17 ऑक्टोबरला Warje पोलीस ठाण्यात पडताळणीसाठी याचा अर्ज आला या शशांक हगवणेचा. तो 28 दिवस म्हणजे 14 नोव्हेंबर 2022 पर्यंत त्या पोलीस ठाण्यात होता. मग या 28 दिवसांमध्ये त्या पोलिसांनी, संबंधित पोलीस निरीक्षकानं, संबंधित सहाय्यक पोलीस निरीक्षकानं, ठाणे अंमलदारानं, पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यानं त्या शस्त्र परवान्याच्या अर्जाला जो काही पत्ता जोडलाय त्या पत्त्यावरची जाऊन खातरजमा केली का, त्या अर्जाची पडताळणी केली का, हे shashank_hagawane याच पत्त्यावर राहत आहेत याची खात्री केली का, मूळचा राहणारा कुठला भुकुमचा पत्ता कुठला दिला तात्पुरता, कशासाठी, शस्त्र परवान्यासाठी. वेडा आहे का कोण उगाचच 10,000 रुपये डिपॉझिट देऊन 3,500 महिन्याला भाडं भरायला? नाही, शस्त्र परवाना मिळाला, विषय संपला, भाडे करार केलेला एक वर्षाचा. आता त्या ठिकाणी 28 दिवस Warje पोलीस ठाण्यात हा अर्ज होता. मग 28 दिवसात पोलीस त्या पत्त्यावर गेलेच नाहीत. गेले असते तर त्यांना आजूबाजूला शेजारी पाजारी चौकशी अंती कळलं आलं असतं की अरे काल राहिला आला आणि आज अर्ज आला याचा, म्हणजे यांनी फक्त शस्त्र परवान्यासाठीच फ्लॅट भाड्यानं घेतला. पण नाही ना, पोलिसांनी तर काहीच हालचाल केली नाही संबंधित वारजेच्या पोलिसांनी. तो अर्ज 28 दिवसांनी म्हणजे 15 नोव्हेंबरला डायरेक्ट पोलीस आयुक्तालयात पाठवून दिला.
आता पोलीस आयुक्तालयात अर्ज गेला 15 नोव्हेंबर 2022 ला. लगेच 8च दिवसांमध्ये 22 नोव्हेंबर 2022, 8च दिवसात या शशांक हगवणेला शस्त्र परवाना मिळाला सुद्धा. त्याच्यावर शस्त्र परवान्याची NOC म्हणून वडील राजेंद्र हगवणे याची सही, आयुक्तांची मंजुरी आणि अपर पोलीस आयुक्तांची अर्जावर सही. आता आयुक्त कोण होते सांगायची गरज नाही, amitabh_gupta. आणि अतिरिक्त पोलीस आयुक्त कोण होते तर सांगायची अजिबातच गरज नाही, हगवणेचे दूरचे नातेवाईक, दूरचे नातेवाईक, ज्यांना हे मामा म्हणतात, यांचे भाचे jalindar_supekar. आता हे झालं या शशांक हगवणेचं. आता पुढचा प्रश्न आहे या सुशील हगवणेचा. यानं काय केलं, यानं सेम प्रोसिजर, हा कोथरूडमध्ये गेला, तू वारशात जा मी कोथरूडमध्ये जातो. हा कोथरूडमध्ये गेला 28 सप्टेंबर 2022 ला तिथं अमुक तमुक एका व्यक्तीशी भाडे करार केला. एक रूम किचन फ्लॅट, 5,000 रुपये भाडं, 10,000 रुपये डिपॉझिट. 30 सप्टेंबरला शस्त्र परवान्यासाठी Kothrud पोलीस ठाण्यात अर्ज केला. म्हणजे 28 सप्टेंबरला फ्लॅटचा भाडे करार झाला, लगेच 2 दिवसांनी Kothrud पोलीस ठाण्यात शस्त्र परवान्यासाठी अर्ज दाखल केला. 19 ऑक्टोबर 2022 ला त्याचा अर्ज पुणे पोलीस आयुक्तालयात गेलेला आहे. याचाच अर्थ मधले 19 दिवस, 30 सप्टेंबर ते 18 ऑक्टोबर, 19 दिवस त्याचा अर्ज या Kothrud पोलीस ठाण्यात होता. पुन्हा तेच, या Kothrud पोलिसांनी देखील त्याचा मूळचा पत्ता काय आहे, तो इथं कधी राहायला आला, आजूबाजूला चौकशी, खातरजमा, खात्री, शहानिशा काही केली नाही. 19 दिवस अर्ज स्वतःकडे ठेवून घेतला आणि मग 19 ऑक्टोबरला पडताळणीनंतर, त्यांच्या भाषेतल्या पडताळणीनंतर, काय पडताळणी केली त्यांचं त्यांनाच माहिती, पुणे पोलीस आयुक्तालयात पाठवून दिला. झालं. लगेच 12 दिवसांमध्ये या सुशील हगवणेचा देखील अर्ज मंजूर झाला. त्याच्यावर शस्त्र परवान्याच्या NOC वर सही आहे त्याचीच पत्नी मयुरी हगवणे. 1 नोव्हेंबरला पोलीस आयुक्ताची मंजुरी आणि अपर पोलीस आयुक्त jalindar_supekar, दूरचे नातेवाईक, त्यांची पण सही. झाल. शशांक हगवणेला 37 दिवसांमध्ये आणि सुशील हगवणेला 33 दिवसांमध्ये शस्त्र परवाना मिळाला. दोघांनी बंदुका खरेदी केल्या सुरुवात. वा.
आता प्रश्न असा पडलाय मला की या दोघांनी जे काही 33-37 दिवसात अर्ज मिळवले, शस्त्र परवाने मिळवले, या दरम्यान 20-20 दिवस, 28 दिवस यांचे अर्ज स्थानिक पोलीस ठाण्यात होते. या 20 दिवसात एकदा सुद्धा त्याच्या त्या पत्त्यावर जाण्याची, खातरजमा करण्याची, शहानिशा करण्याची या पोलिसांनी साधी तसदी घेतली नाही. आपण त्या ठिकाणी जाऊन बघायला पाहिजे हे कोण आहेत म्हणून, हे याच पत्त्यावर राहत आहेत का म्हणून, का फक्त शस्त्र परवान्यासाठी यांनी पत्ते बदललेत म्हणून? नाही. मग जेव्हा वैष्णवी Hagawane मृत्यू प्रकरण घडलं आणि यांचे एक एक कारनामे बाहेर यायला लागले, तेव्हा यांचे शस्त्र परवाने बोगस राहण्याचे पत्ते सादर करून यांनी मिळवले, हे बाहेर आलं. म्हणजे विचार करा, आता त्यांचा फॅमिली फ्रेंड हाही पठ्ठ्या वारज्याचाच निलेश चव्हाण. या निलेश चव्हाणनं 13 डिसेंबर 2021 ला पुणे पोलीस आयुक्तालयात अर्ज दाखल केला होता शस्त्र परवान्यासाठी, पण पुणे पोलीस आयुक्तानं मार्च 2022 मध्ये तो नामंजूर केला. आता ज्याला पोलीस आयुक्तालयाकडून शस्त्र परवाना मिळत नाही त्याला गृह मंत्रालयाकडून परवाना मिळवण्याची मुभा असते. त्याने एक उच्चपदस्थ अधिकारी कोणतरी ओळखीचा गाठला, गृह मंत्रालयात सेटिंग लावलं, फिल्डिंग लावली आणि त्या ठिकाणी या पठ्ठ्यानं आपला शस्त्र परवान्याचा अर्ज सादर केला. आता त्याचा अर्ज मंत्रालयात गेला, त्यांना अपील केलं. त्यावेळी Warje पोलीस ठाण्यात त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल होते, त्याच्या आधी गंभीर गुन्हे दाखल होते. आता झालं असं, गृह मंत्रालयाकडून यांना अपील केल्यानंतर पुणे पोलीस आयुक्तालयाला विचारणा करण्यात आली. काय की हा जो काही अपिलात आमच्याकडे आलेला आहे, ज्याचा अर्ज तुम्ही नामंजूर केला शस्त्र परवान्याचा, तर त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का? आता असं विचारल्यानंतर पुणे पोलीस आयुक्तालयानं, हा राहतो कुठं? Warje पोलीस ठाण्यात, चला मग त्या ठिकाणी फाईल पाठवली आणि त्या ठिकाणी तिथल्या स्थानिकांना याची विचारणा केली आणि अहवाल द्या असं सांगितलं. विशेष आहे, पुणे पोलीस आयुक्तालयानं Warje पोलिसांकडून माहिती मागवली, मात्र त्याच्या विरुद्धात गुन्हे दाखल असून देखील Warje पोलिसांनी आयुक्तालयाला त्याची कल्पना दिली नाही. त्यामुळं आयुक्तालय म्हणजे पुणे पोलीस आयुक्तालय आणि Warje पोलीस ठाणे अशा दोघांकडूनही त्याच्यावर दाखल असलेला गुन्हा लपवण्यात आला, दडवण्यात आला आणि पुढं त्याला शस्त्र परवाना मिळाला.
त्यावेळी सतेज पाटील गृहराज्यमंत्री होते. मुळातच गृह मंत्रालयाकडून विचारणा करण्यात आलीच होती, त्याच्यावर कुठले गुन्हे दाखल आहेत का? पण पुणे पोलीस आयुक्तालयानं ना याची माहिती दिली ना Warje पोलीस ठाण्याने याची माहिती दिली. याला इकडे शस्त्र परवाना मिळून गेला. केवढा गोंधळ, केवढा म्हणजे अनागोंदी कारभार आहे सगळा. आता याच्यावर आधी गुन्हे दाखल आहेत आणि कायदा सांगतोय गुन्हा दाखल असेल, कोर्टात केस प्रलंबित असेल, तो शारीरिक मानसिकदृष्ट्या सक्षम नसेल तर त्याला शस्त्र परवाना मिळवण्याचा अधिकार नाही. याच्यावर 2019 मध्ये Warje पोलीस ठाण्यात NC दाखल आहे, हाणामारीचं प्रकरण. याच्यावर ड्रंक अँड ड्राईव्हची हिंजवडी पोलीस ठाण्यात केस दाखल आहे, NC दाखल आहे 2019. याच्यावर 2022 मध्ये स्वतःच्याच पत्नीचा छळ केल्याची तक्रार दाखल आहे Warje पोलीस ठाण्यात. तरी देखील या गुन्ह्यांची माहिती दडवण्यात आली आणि याच प्रकरणात स्वतःच्या पत्नीचा छळ केलेल्या प्रकरणात 4 महिन्या पट्ट्या फरार होता. म्हणजे विचार करा, Warje पोलीस ठाण्याला माहिती हा धुतल्या तांदळासारखा नाहीये, याच्यावर गुन्हे दाखल आहेत, तरी देखील Warje पोलिसांनी ही माहिती पुणे पोलीस आयुक्ताला कळवली नाही. पुणे पोलीस आयुक्तालयाकडून गृह मंत्रालयाकडे ही माहिती गेली नाही. मग आता विचार करा, हे जर असे शस्त्र परवाने चणे शेंगदाणे फुटाण्यासारखे जर वाटले गेले असतील तर अशी किती माणसं असतील ज्यांना या बोगस कागदपत्रांच्या आधारे किंवा फिल्डिंग सेटिंग लावून परवाने मिळाले असतील. आपण शीतावरून भाताची परीक्षा घेतो ना, तसाच प्रकार आहे. आता माझा हाच सवाल आहे, मग Warje आणि Kothrud पोलीस ठाण्याचे 2022 मधले तत्कालीन पोलीस अधिकारी कोण होते? कोणी हा कागद यांचा पुढे सरकवला? यांची नावं जाहीर करा, त्यांची चौकशी करा, त्यांच्यावर कारवाई करा. यांना आत घेऊन काय हो? आता म्हणतायत की निलेश चव्हाणचा पण आम्ही ताबा घेणार शस्त्र परवान्या प्रकरणी, त्या Hagawane बंधूंचा पण ताबा घेणार शस्त्र परवान्या प्रकरणी. अहो यांना तुम्ही आत घ्या, तो प्रश्न वेगळा, पण यांचा अर्ज पुढे सरकवणारे आणि यांना परवाना मिळवून देण्यात मदत करणारे पोलीस ते काय, त्यांचं काय? इथं खातं खात्याला वाचवताय का? त्यांची देखील चौकशी व्हायला पाहिजे. त्यांची काय नाव आहे पुढे? कोण होते Warje 2022 ला? कोण होतो Warje Kothrudला 2022 ला? काढा सगळी माहिती, घ्या डिटेल्स.
त्यांच्यावर काही राजकीय दबाव होता का? त्यांच्यावर काही डिपार्टमेंटल दबाव होता का? का यांनी त्यांना काही दिलंय? सगळं काढा. shashank_hagawane, sushil_hagawane यांनी देखील त्या ठिकाणी देखील आपल्या दूरचे नातेवाईक असलेल्या मामाच्या नावाचा वापर केलाय का? आणि Warje आणि Kothrud पोलिसांना मामा बनवलंय का? याची देखील उत्तर मिळाली पाहिजेत. कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय आणि हे अत्यंत गरजेचं आहे. कोणत्याही परिस्थितीत यांची चौकशी व्हायला पाहिजे. अहो 2021ला 152 शस्त्र परवाने, 2022ला 279 शस्त्र परवाने, म्हणजेच पुणे पोलीस आयुक्त amitabh_gupta, अतिरिक्त पोलीस आयुक्त jalindar_supekar दोघांनी मिळून 2 वर्षात 431 परवाने वाटले. त्यानंतर आले रितेश कुमार 228 आणि एका महिन्यात 42, म्हणजे 186 अधिक 42 असे 228 परवाने यांनी या अवघ्या 4 महिन्यात वाटले. का आणि कशासाठी एवढे परवाने वाटले? आणि मग आले अमितेश कुमार, ज्यांना येऊन हे 31 जानेवारी 2024 ला या ठिकाणी आले, त्या आज तागायत आहेत. 1 वर्ष 4 महिने झालेत त्यांना. त्यांनी काय केलं? त्यांनी धडक कारवाई सुरू केली. त्यांनी 1 वर्ष 4 महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे 16 महिन्यांमध्ये फक्त 28 परवाने दिलेत, 28 शस्त्र परवाने दिलेत फक्त. आणि विशेष आहे, 572 अर्ज 1 जानेवारी 2024 ते 3 जून 2025 पर्यंत आले होते. त्यातल्या 404 अर्जांना केराची टोपली दाखवली आहे, अजिबात नाही शस्त्र परवाना मिळणार म्हणून. 104 जणांचे परवाने रद्द केलेत, त्यातले 97 परवाने हे रिन्यू केले नाहीत म्हणून रद्द करण्यात आलेले आहेत. आणि ज्या 28 जणांना परवाने दिले गेलेले आहेत त्यामध्ये सुद्धा 10 अर्ज हे वारसा हक्काचे असल्याने आणि 9 अर्ज हे खेळाडूंच्या कोट्यातला असल्याने त्यांना दिले गेलेले आहेत. म्हणजेच हाच नियम जर त्यावेळी लागला असता तर हा शस्त्र परवान्याचा गोंधळ इतका घडलाच नसता. आता अमितेश कुमारनी फक्त 28 परवाने द्यायचे आणि यांनी 300 300 400 परवाने द्यायचे. काय खाऊ वाटला काय? ते पोरांना शाळेत वाटतात बघा बड्डेला चॉकलेट, चिवडा, फरसाण, खाऊ वाटला काय तुम्हाला? काय याच्यामध्ये पण काही खाऊ खाल्ला, खाऊ वाटता वाटता खाऊ खाल्ला.
ही एवढी भयानक परिस्थिती एकट्या पुण्यात आहे, तर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पण काय असेल कोणास ठाऊक. बीडचं बघितलंच आपण, 1200 शस्त्र परवाने वाटले होते. काय जोक आहे काय? मग नवनीत कावत SP म्हणून आल्यानंतर सगळं सुरळीत केलं त्यांनी तिथलं. आता अमितेश कुमारांनी पण ती भूमिका घेतली आहे. पण आता जसं मी मागाशी म्हणालो, म्हातारी मेल्याचं दुःख नाही काळ सोकावतो. हे जे Warje आणि Kothrud पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी होते 2022ला, त्या काळातले हे पोलीस अधिकारी कोण शोधून काढा, त्यांची नावं जाहीर करा. त्यांनी यांना का त्यांच्यावर एवढी मेहरबानी दाखवली यांना शस्त्र परवाना देण्यासाठी? शस्त्र परवान्याचा सगळ्यात महत्वाचा क्रायटेरिया काय आहे? स्वसंरक्षणासाठी शस्त्र परवाना मागितला जातो. स्वतःच्या जीवितास धोका आहे म्हणून शस्त्र परवाना मागितला जातो. या शशांक हगवणेकडून इतरांच्या आयुष्याला धोका झाला, या सुशील हगवणेकडून इतरांच्या आयुष्याला धोका झाला, या निलेश चव्हाणकडून इतरांच्या आयुष्याला धोका झाला. यांच्या आयुष्याला धोका कोण देणार आहे? अहो यांनीच धोका दिलाय दुसऱ्यांना, पण यांनी शस्त्र परवाना मिळवण्याचा मोका कसा साधला हे सगळं बाहेर काढता आलं पाहिजे. आणि ही जबाबदारी पुणे कमिशनर, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार तुमच्यावर आहे. तुम्ही काहीही करून 2022चं रेकॉर्ड काढा Warje आणि Kothrudचं, कसे काय तिथून अर्ज पडताळणी करून पर्यंत आले आणि आले तर ते बोगस परवाने, बोगस कागदपत्र जोडलेले असलेले अर्ज कसे काय तुमच्यापर्यंत आले? असा कोण पोलीस अधिकारी त्या ठिकाणी होता की ज्यानं निलेश चव्हाणचे गुन्हे दडवले, जे पुणे पोलीस आयुक्तालयांना सांगितलेच नाहीत? या सगळ्यांची चौकशी होणं गरजेची आहे आणि ही चौकशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत दूध का दूध पाणी का पाणी होणार नाही. म्हणून या प्रकरणामध्ये ज्यांनी ज्यांनी या तिघांनाही शस्त्र परवाना मिळवून देण्यासाठी मदत केलेली आहे, या तिघांच्या मागचे आका कोण आहेत हे शोधून काढा, त्यांची नावं जाहीर करा, त्यांना सस्पेंड करा, त्यांची चौकशी करा, तरच. कारण की हे फक्त हिमनगाचा टोक आहे, अजून आत बरंच खोलवर आहे, ते सगळं बाहेर निघालं पाहिजे. आणि त्यासाठी पहिल्यांदा पुणे पोलिसांनी हे पाऊल उचललं पाहिजे की Warje Kothrudमधून कागद पुढे सरकवणारे ते पोलीस कोण, त्यांची नावं जाहीर करा. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.